नमस्कार, आज आपण मिरचीचा प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहोत आणि अतिशय खूप छान पद्धतीच्या शंकेश्वरी गावरान अशा मिरच्या लागलेल्या आहेत आणि अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने हा प्लॉट अशोक बापू यांनी बसवलेला आहे. तरी आपण बघत आहात. बापू, काय फवारणी वगैरे काय केली होती का?
काहीच केले नाही ना.
काहीच नाही का?
नाही.
बरोबर बरोबर. आपण बघत आहात, खूप छान पद्धतीने मिरच्या आहेत शेतामध्ये. मिरचीचा प्लॉट आहे. कापसामध्ये होती का बापू?
हां, कापसामध्ये.
आणि खत पण कोणतं दिलेलं आहे काय बापू?
काहीच दिले नाही.
काहीच नाही का? खूप छान पद्धतीने हा शंकेश्वरीचा प्लांट आहे. आणि कापसामध्ये आहे म्हणून कुठलंही रोगाचं निदान त्याच्यामध्ये नाही. आणि अतिशय मिरच्या जास्त लागल्यामुळं, अतिशय वजनामुळं मिरचीचे झाडं हे अक्षरशः मोडून गेलेले आहेत.
वजन पण.
खूप छान असा प्लॉट आमचे बापू यांनी आपल्या शेतामध्ये सजवलेला आहे. आपण बघत आहात, संध्याकाळची ही वेळ आहे. खूप छान पद्धतीने अक्षरशः मोडकळीस वजनामुळे झाडं मोडलेली आहेत आणि छान पद्धतीने या कापसामध्ये हा प्लांट आहे. हे बघा, खूप छान पद्धतीने शंकेश्वरी दरवर्षी लागवड करता बापू आपण? दरवर्षी लागवड करता ना?
हां, मग दरवर्षी.
हां. कापूस पिकामध्ये ही वाण लावलेले असतात. दरवर्षाप्रमाणे सालाबादाप्रमाणे बापू कापूस या पिकामध्ये घेत असतात. परिणामी उत्पन्न हे चांगलं येत असतं. खूप छान पद्धतीचा कापसामध्ये लावल्याने खरं म्हणजे रोगराईला आळा बसतो. जी काही धुवारी धुके सकाळी पडत असतात हे परिणामी बसत नाही. आम्ही देखील दरवर्षी कापसामध्येच मिरची लागवड करत असतो, पण यावर्षी जास्त पावसामुळे आमची मिरची तग धरू शकली नाही. शेतात पाणी होतं, पण बापूचं निचरा शेत असल्याकारणानं खूप छान पद्धतीने या कापसामध्ये मिरचीचा प्लांट सक्सेसफुल झालेला आहे.
आपण बघत आहात यूट्यूबच्या माध्यमातून. शेतकरी बांधवांना एक मोठा संदेश आहे की बदलत्या वातावरणानुसार आपण देखील ही पद्धत अवलंबली पाहिजे. खूप छान पद्धतीने हे बघा, अतिशय खूप छान पद्धतीने आहेत मिरच्या. अतिशय छान पद्धतीचा हा प्लांट आपण पाहिलात.